नमस्कार दर्शक, S news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे राधानगरी धरणावर. काल संध्याकाळपासूनच पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात धरण परिक्षेत्रात असून आज धरणाचे साती स्वयंचलित दरवाजे खुले झाले आहेत. त्यामुळे भोगावती अ, नदीत दहा हजार क्युसेस विसर्ग पाण्याचा सुरू असून बी ओ टी तत्वावर असणाऱ्या पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेस असा अकरा हजार पाचशे क्युसेस विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेने राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. एस न्यूज मराठीसाठी संजय कांबळे, राधानगरी.